Welcome to Pinshu Kitchen. यूट्यूबवर पहिल्यांदाच पुरणाच्या मोदकची रेसिपी बघणार आहोत आपण. तो व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. मोदकचं सारण आपलं तळताना कुठेच बाहेर निघणार नाही आणि खूप छान तळल्या जातात आणि खूप छान स्टफिंग होते आणि तेलात टाकतात झटकीपट तळल्या जाते. आणि खास करून हे विदर्भात बनवल्याच जातात पुरणाचे मोदक गणपतीसाठी.
आणि खूप छान लुसलुशीत मोदक तयार होतात, पांढरे शुभ्र असे बघू शकता तुम्ही. आणि झटकीपट आता तळल्यानंतर मी एक मोदक तुम्हाला तोडून दाखवते बघा. वा, काय जबरदस्त सारण भरलेलं आहे बघा. आणि खायला पण खूप छान लागतात, खव्यापेक्षा पण खूप टेस्टी लागतात. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडल्यास सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते आणि मी भरपूर टिप्स सांगणार आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. आता इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे चाळून. थोडंसं चवीसाठी छान मीठ टाकलेलं आहे चव यावं म्हणून त्या वरच्या आवरणाची मोदकाच्या छान मिक्स करून घेतलं. तर इथे कडक तेल टाकत आहे मी पोह्या खायच्या चमच्याने. 4 ते 5 चमचे मी तेल टाकलेलं आहे कडक असं आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. बघा असा गोळा वळला गेला पाहिजे, मुठ्ठी बांधली असते आपण त्याचा. आता नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी घेऊन छान आपण पोळ्याला कणिक कशी मळतो ना त्याच प्रकारचं मळून घ्यायचं आहे. मोहन टाकल्यामुळे तेलाचं आपल्या वरचं आवरण हे छान सॉफ्ट आणि खुसखुशीत राहते आणि कडक होत नाहीत आपले मोदक. तर छान मळून घेतलेलं आहे. आता 15 ते 20 मिनिट छान आपण हे झाकून ठेवूया. बघा किती छान मऊ सॉफ्ट असा मळून घेतलेला आहे मी. आपण याला झाकून ठेवूया, हवा बंद, असा हवा लागला नाही पाहिजे. तर 25 मिनिट परफेक्ट झालेले आहे. तुम्ही 20 मिनिट ठेवलं तरी चालते वेळ नसल्यावर. बघा छान मऊसूद झालेला आहे. आता छान आपण आता त्याच्या छोट्या छोट्या चकत्या करून घेऊया, त्याचा रोल बनवून घेऊया असा. खायला तोंडात टाकतात विरघळते. आणि गणपतीचे मोदक हे विदर्भातली स्पेशल मोदक आहे आणि गणपतीला हे पावनसुद्धा आहे मोदक. पूर्वीच्या काळी खवा, पेढा, रवा याचे मोदक जास्त बनवत नव्हते, फक्त पुरणाचे मोदक राहायचे. गणपती उठायच्या रोजी पुरणाचे मोदक आणि बसायच्या रोजी पुरणाचे मोदक राहायचे. तर त्याच्या आपण अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने छान चकत्या करून घेऊया एकसारख्या आणि झटकीपट तयार होते पुरणाचे मोदक. आता पुरणाचे मोदक झटकीपट तयार व्हायला काय करायचं, आपण आदल्या दिवशी पुरण शिजवून ठेवायचं. आता एक पारी घेतलेली आहे आणि छान त्याच्यावर मैदा टाकलेला आहे सुका आणि लाटून घ्यायची आहे.
आता पुरण कसं शिजवायचं याची सविस्तर व्हिडिओ माझ्या चॅनेलवर मी लाँग पण अपलोड केलेला आहे आणि शॉर्ट पण केलेला आहे. आता मी त्याच्यावर मोदकाचा साचा घेतला आहे आणि मैदा भुरभुरलेला आहे थोडासा. बघा, अशी पारी छान टाकून घेतलेली आहे त्याच्यावर, व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे. जे नवीन मुली शिकत असेल ना त्यांना फार खूप सोपी पद्धत आहे मोदक बनवण्याची. आता त्यात आपल्याला मोदकमध्ये छान पुरणाचं सारण भरून घ्यायचं आहे. त्याचं असं मी दाखवते व्हिडिओ त्याप्रमाणे. आणि वरचा उरलेला भाग हा मिळून घ्यायचा आहे, जसा पुरणाच्या पोळीला आपण मिळून घेतो तसा. आणि साईडचं पण असं काढून घ्यायचं आहे. बघा, असं छान झालेलं आहे. त्याचं शेवटचं टोक आहे ना, पुरणाच्या पोळीचं मिळून घेतो तसंच घ्यायचं, नाही तर पुरणाचे मोदक हे तेलात फुटू शकतात, पण अशा प्रकारे बनवून घेतल्यात फुटत नाही. वा, बघा काय छान मोदक तयार झालेला आहे आणि गणपतीला खूप पावन आहे. दुसरा सुद्धा मी एक मोदक बनवून दाखवतोय. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब ही निशुल्क केल्या जाते. आमच्या विदर्भात खास करून पुरणाचे मोदक बनवला जाते. आता दुसरा प्रकार सांगत आहे मी. पारी छोटीशी बनवून घेतलेली आहे आणि आतमध्ये टाकलेली आहे. प्रत्येक वेळेस मोदक बनवताना मैदा भुरभुरायचा, नाहीतर आपल्याला तुपाचं बोट घ्यायचं आहे साच्याला लावून, त्यामुळे आपली पारीही साच्याला चिटकत नाही. बघा, अशा प्रकारे सारण भरलेलं आहे. पुरणाची पोळी ज्याप्रमाणे आपण पॅक करतो त्याचप्रमाणे याचं तोंडसुद्धा पॅक करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे. बघा किती झटकीपट तयार होते. वा, जबरदस्त, हे सुद्धा तयार झालेलं आहे. प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ आवडल्यास. आणि पुरणाचा सविस्तर व्हिडिओ माझ्या चॅनेलवर टाकलेला आहे. तर पुरण ही विदर्भ पद्धतीनेच मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. एक हाताने सुद्धा बनवून दाखवते. मी पुरण शिजवताना डाळ मुरू घालत नाही, डायरेक्ट कुकरला लावते आणि बिना हळद टाकण्याचं सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत पुरणसुद्धा शिजवते. त्याची लिंक मी तुम्हाला खाली देते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. वा, हा सुद्धा हातानं तयार झालेला आहे. तुमच्याकडे साचा नसेल तर बघा, याला सुद्धा छान कळ्या पडतात आहे ना. खूप
आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचा बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. आणि खास करून विदर्भात हे पुरणाचे मोदक बनवल्याच जातात आणि भरपूर टिप्स सांगितलेले आहे मी, त्यातलं सारण बाहेर निघावं नाही म्हणून कशाप्रकारे मोदक बनवायचे त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमंडळीसोबत आणि कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कसा आहे ते. Thank you.